आपल्यासोबत आहेत पारुनाथ ढोकळे सर. गेले 2 टर्म ते निवडणुकीला उभा राहण्याच्या विचारात होते, आहेत. आता त्यांना उमेदवारी त्यांच्या मिसेसला मिळाली. भाऊ, काय भावना आहेत त्यांच्या?
बरोबर आहे. प्राध्यापक भाऊसाहेब कचरे सर यांच्या पुरोगामी सहकार मंडळामध्ये खरोखर एकनिष्ठेला न्याय दिला जातो. मी 2003 पासून आदरणीय प्राध्यापक भाऊसाहेब कचरे सर यांच्या पुरोगामी सहकार मंडळामध्ये त्यांच्याबरोबर राहिलो. त्यांचे अनेक प्रकारचे नेतृत्व गुण, कुशल नेतृत्व हे मला जवळून पाहायला मिळालं आणि त्यामुळेच मी विचार केला त्या काळातच. मी एक सामान्य शिक्षक होतो, एका शाळेचा शिक्षक होतो. प्राध्यापक भाऊसाहेब कचरे सर यांचं अतिशय कुशल नेतृत्व हे सभासद हितासाठी मला ते भावलं. तेव्हापासून मी कधीही आदरणीय कचरे सरांचा पॅनल सोडून इतरत्र कुठेही गेलो नाही, कुठेही प्रचार केला नाही. परंतु आज अनेक वर्षापासून मला आठवते, प्राध्यापक भाऊसाहेब कचरे सर पुरोगामी सहकार मंडळातून जो 18.53 टक्क्याचा व्याजदर माझ्या काळात होता आणि तो आज सलग 3 वर्षापासून 7% मिळतोय. त्याच्यामुळे सभासद हे अतिशय समाधानी आहेत. आणि एक लक्षात ठेवा की प्राध्यापक भाऊसाहेब कचरे सर यांच्या पॅनलमध्ये जर आपण व्यवस्थितप्रमाणे काम केलं तर निश्चित एकनिष्ठेला न्याय मिळतो हे मला जाणवलं. आताच एक 15 दिवसापूर्वी आदरणीय कचरे सरांनी मला सहज विचारलं, "पारुनाथ, मी तुझ्या मिसेसला उमेदवारी देतोय, तुझी मिसेस सभासद आहे." मी म्हणलं, "सर, एवढं मला?" आणि मला फार आनंद वाटला की इथं सामान्य शिक्षकाला, सामान्य सभासदाला आदरणीय कचरे सरांची अतिशय सन्मानाची वागणूक मिळते. ही विशेष गोष्ट आहे. आणि हेच पूर्ण जिल्ह्यामध्ये सभासद, सामान्य शिक्षक हा मतदार म्हणून तो आज पुरोगामी सहकार मंडळातून पुढे येतोय. प्राध्यापक भाऊसाहेब कचरे सर यांच्या पॅनलला भरभरून दान करतोय. हे फार मोठं गमक आदरणीय कचरे सर आणि त्यांचे सर्व सहकारी करतायत. त्यामुळेच आज कोणत्याही प्रकारची चिंता नाही आहे. पुरोगामी सहकार मंडळ जास्तीत जास्त भरघोस मताने निवडून येणार आहे, कारण सामान्य शिक्षकांचं हित जोपासण्याचं काम या पुरोगामी सहकार मंडळाने केलेलं आहे. जो कमी व्याजदर असेल, वेळेवर कर्ज मिळणं असेल, कोणत्याही प्रकारचं सभासदांना त्या ठिकाणी कोणत्या संचालकाची शिफारस नाही, राजकीय हस्तक्षेप नाही आणि तिथं मान सन्मानाची वागणूक दिली जाते. ही विशेष गोष्ट या पुरोगामी सहकार मंडळामध्ये आहे. माझी तमाम अहिल्यानगर जिल्ह्यातील सभासदांना विनंती असेल, तुम्हाला मान सन्मान मिळवायचा असेल, तुम्हाला या ठिकाणी आपल्या अनेक योजनाचा लाभ घ्यायचा असेल, तर आपण माझ्यासारखे एकनिष्ठ सभासदांसारखं आपण भविष्यात या पुरोगामी सहकार मंडळाच्या पाठीशी राहावं, जेणेकरून आपले जे विरोधी संचालक जो प्रचार करतायत त्यांनी प्रचार जरूर करावा, परंतु त्यांनी अपप्रचार करू नये.
आपला जो कारभार चाललाय याच्याविषयी त्यांनी सुसंवाद साधावेत. अनेक योजना आहेत, त्या योजनांचा आपण सभासदापर्यंत माहिती गेली पाहिजे. ही गोष्ट बाजूला राहते आणि व्यक्तिद्वेष हा होत आहे. हे अपप्रचार आपण विरोधकांनी, सन्मान्य विरोधकांनी तो थांबवला पाहिजे आणि सभासदांना आपली जी कामधेनू असलेली माध्यमिक शिक्षक सोसायटी ती वाढवण्यासाठी, प्रगती करण्यासाठी सर्व सभासदांनी पुरोगामी सहकार मंडळाच्या पाठीशी राहावं, हीच माझी हात जोडून सर्व सभासदांना विनंती. धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.